लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडीत आगीने उग्ररूप धारण केल्याने लाखोचे नुकसान. बोंबळी रोडवर जवळपास 40 ते 50 दुकान परिसरात लागली होती आग. बातमी येत आहे देवणी येथून. देवणी तालुक्यातील वलांडी येथे आज दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान वलांडी बस स्थानक शिवाजी चौकात भीषण आग लागल्याने अग्निशमक दलाच्या पथक प्रयत्नाने ही आग विझवण्यात आल्याने पुढील होणारा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर वृत्त असे की वलांडी येथील बसस्थानक चौकातील बोंबडी रोडवर जवळपास 40 ते 50 दुकाने असून यातील फर्निचरच्या प्लायवूडच्या दुकानाला आग लागल्याने ही आग उग्ररूप घेतल्याने बाजूच्या मोबाईल दुकान व ऑइल दुकान यांना आग लागल्याने ही आग एवढी भीषण झाली की लोकांना जवळ येण्यास व रोड लगत जाण्यास मुश्किल होऊ लागले. यावेळी देवणी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक ठोके यांनी तात्काळ भेट देऊन देवणीच्या अग्निशमक दलाला पाचारण करून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी अग्निशमक दलाचे पाणी संपल्याने पर्याय म्हणून त्यांनी टँकरने पाणी मागवून ही आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आला, तर काही काळातच दुसरी अग्निशमक दलाचे पथक मागून ही उग्ररूप केलेली आग विझवण्यात आली. ही सतर्कता म्हणून विद्युत कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा खंडित केल्याने पुढील अनर्थ टळला. यावेळी गावच्या सरपंचांनी याची सतर्कता म्हणून निलंगा उदगीरवरून आणखीन अग्निशमक दल मागवले. अग्निशमक दलाच्या अथक प्रयत्नाने ही आग आटोक्यात आणण्यात यश आले. या कामी वलांडीचे सर्वसामान्य नागरिकांसह गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार संघटना, व्यापारी संघटना इत्यादी व पोलीस दलाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी या दुकानांना रिकामे करण्यासाठी प्रयत्न केले व ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. रिपब्लिकन वार्तासाठी वलांडी देवणी प्रतिनिधी अजित सौदागर, लातूर.